कथा श्यामची आई, लेखक Sane Guruji, प्रकरण 18, अळणी भाजी. एके दिवशीची गोष्ट माझ्या चांगलीच ध्यानात राहिली. त्या दिवशी आईनं रताळ्याच्या पाल्यांची भाजी केली होती. माझ्या आईला कसल्याही पाल्याची चवदार भाजी करता येत असे. ती म्हणे, तिखट मीठ व फोडणी दिली की सारं छान लागतं. पण त्या दिवशी जाम मजा आली. भाजीत मीठ घालायला ती विसरली आणि भाजी अळणी झाली. पण वडिलांनी संयम दाखवला. आई भाजी वाढायला आली तेव्हा ते हसरा चेहरा करून म्हणाले, काय फक्कड भाजी झाली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी भाजीला पानातील मीठ लावलं नाही किंवा जास्त मागूनही घेतलं नाही. मी मात्र भाजी अळणी झाल्यानं खाण्याचं टाळत होतो. ते पाहून आईनं विचारलं, श्याम, तुला नाही का रे आवडली भाजी? उत्तर देणं अवघड होतं, म्हणून वडीलच म्हणाले, अगं तो आता इंग्रजी शिकतोय ना, त्याला पालेभाज्या कशा आवडणार? वडील बोलले नाही, त्यामुळे आम्ही थोडी थोडी भाजी खात होतो, पण मीठ मागितलं नाही. आमची जेवणं आटोपली आणि आई जेवायला बसली. पहिलाच घास तोंडात घालताच तिच्या लक्षात चूक आली. ती पटकन म्हणाली, अगो बाई, हे काय, भाजीत मुळीच मीठ नाही? मी विसरले. पण तुम्ही तरी नाही का सांगायचं? आणि भाजी तुम्ही साऱ्यांनीच खाल्ली. मी म्हणालो, भाऊ बोलले नाहीत म्हणून आम्ही बोललो नाही. आईला खूप वाईट वाटलं. तिचं मत होतं, जो पदार्थ करायचा तो चांगलाच हवा, मग भाजी असो नाहीतर काही असो. तर वडिलांना वाटलं, बायकोनं चुलीजवळ धुरात थांबून केलेला पदार्थ गोड करून घ्यावा, त्यातला दोष काढू नये, करणाराचं मन दुखवू नये. मित्रांनो, दुसऱ्याचं मन दुखवू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजी खाणारे माझे वडील श्रेष्ठ की हातून अळणी भाजी कशी झाली म्हणून हळहळ करणारी माझी आई श्रेष्ठ? दोघेही श्रेष्ठ. कारण हिंदू संस्कृती संयम आणि समाधान यावर उभारलेली आहे. अशाच नवीन नवीन कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, काही वाटल्यास कमेंट करा आणि शेअरही करा. Thank you.